मुरबाड तालुक्यात पाणी टंचाईचे सावट, टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची रिपाई सेक्युलरची मागणी. पाणी टंचाईच्या वणव्याने अवघा महाराष्ट्र होरपळत असताना मुरबाड तालुक्यातील गावं खेडोपाडी पाण्यासाठी वणवण भटकंती करताना नजरेस पडत आहेत. त्यामुळे मुरबाड तालुक्यात जलजीवन मिशनचा पुरता बोजवारा उडाल्याचे सिद्ध झाले असून याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरने ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी घुगे यांना निवेदन देऊन दोषी ठेकेदारांवर कारवाईची मागणी केली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागली की मुरबाड तालुक्यातील महिलांच्या डोक्यावर हंड्यांचा ओझा वेताळासारखा चढून बसलेले चित्र सर्वदूर पाहायला मिळत असते. हे चित्र बदलण्यासाठी सरकारने कोट्यवधी रुपयांची जलजीवन योजना अंमलात आणली, परंतु लोभी लोकप्रतिनिधी, ठेकेदार व भ्रष्ट प्रशासनामुळे मुरबाड तालुक्यातील जलजीवन मिशन योजना निष्फळ ठरल्याच्या तक्रारी सातत्याने वाढत आहेत. याबाबत Republican Party of India Secular पक्षाने पुढाकार घेऊन तालुक्यातील भीषण पाणी टंचाई विरोधात ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांच्या नेतृत्वाखाली एल्गार पुकारला आहे. मुरबाड तालुक्यातील जलजीवन पाणी पुरवठा योजनेची कामे अत्यंत सुमार व संथ गतीने होत असून अनेक गावात भीषण पाणी टंचाई उद्भवली असल्याचे सदर पत्रात म्हटले आहे. तर मूळ ठेकेदार हे गावात कामाच्या ठिकाणी येत नसून सब ठेकेदारांमार्फत ही कामे करून घेतली जात असल्याचा गंभीर आरोप सदर पत्रातून करण्यात आला आहे. तसेच या पाणीपुरवठा योजनेच्या विहिरींना पुरेसा पाणी उपलब्ध नसतानाही त्या पाणीसाठ्यावरच नळ योजना पूर्ण करण्याचा घाट अधिकाऱ्यांनी घातल्याने तालुक्यातील अपयशी ठरलेल्या या योजनेच्या कामांचे बिल सब ठेकेदारांना अदा करण्यात आल्याचे पक्षाचे म्हणणे आहे. मात्र ज्या गावात भीषण पाणी टंचाई आहे त्या गावांना त्वरित टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात यावा, तसेच जलजीवन योजनेचे काम सुरू असणाऱ्या गावात पाणी टंचाईबाबत ठेकेदाराला दोषी धरून त्यांच्यावर व संबंधित पाणी पुरवठा अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष लक्ष्मण खोळंबे, युवा अध्यक्ष राजेश गायकवाड, सचिन धनगर, रवींद्र गायकवाड, निखिल अहिरे, अविनाश रातांबे व इतर पदाधिकारी यांनी सीईओ घुगे यांच्याशी चर्चा करून तालुक्यातील पाणी टंचाईबाबत वास्तव परिस्थिती विशद केली व लवकरात लवकर निर्णय घेण्यासाठी कल्पना दिली. तर याबाबत पुढे काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.